तिसरा दिवस आहे, मराठा आरक्षणावरती या सभागृहामध्ये चर्चा चालू आहे आणि 2 दिवसानंतर रात्रीच्या मला वाटतं 10:30 वाजता या ठिकाणी मला बोलायची संधी आपण दिली, त्याच्याबद्दल सर्वप्रथम मी आपले आभार व्यक्त करते. अध्यक्ष महोदय, सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजीन दात ही जात मराठ्याची, असे गौरव उद्गार हे मराठा समाजाबद्दल अध्यक्ष महोदय बोलल्या जातात. मराठा समाज हा शूरवीर असा समाज आहे, गावगाडा चालवणारा हा समाज आहे. आपल्या गावामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी या अर्थाने 18 पगड जातींच्या लोकांना न्याय देणारा, या सगळ्या 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन त्या ठिकाणी राज्यकारभार करणारा हा समाज आहे अध्यक्ष महोदय. परंतु अध्यक्ष महोदय, जुन्या आठवणीमध्ये न जाता, जुना इतिहास न बघता सध्याची जी परिस्थिती अध्यक्ष महोदय मराठा समाजाची, ती गांभीर्याने बघण्याची वेळ आलेली अध्यक्ष महोदय. ही परिस्थिती काही आज आलेली नाही अध्यक्ष महोदय. जवळपास 1980 मध्ये सर्वप्रथम या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी ही कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी त्या ठिकाणी दर्शवली अध्यक्ष महोदय. त्याच काळामध्ये शालिनीताई पाटील यांनी सुद्धा मराठा समाजाला आरक्षण द्यावं हा आग्रही भूमिका त्या काळामध्ये घेतली अध्यक्ष महोदय. आपल्याला माहिती आहे त्या काळामध्ये शालिनीताई पाटील ह्या कुठल्या पक्षामध्ये होत्या. ज्या वेळेला शालिनीताई पाटलांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका त्यांच्या पक्षाच्या बैठकीमध्ये घेतली अध्यक्ष महोदय, त्याच दिवशी अध्यक्ष महोदय शालिनीताई पाटलांना तत्कालीन त्या पक्षामधून काढून टाकण्याचे आदेश हे मराठा समाजाच्या एका सर्वोच्च नेत्यांनी अध्यक्ष महोदय दिले. हे अजून महाराष्ट्र अध्यक्ष महोदय विसरलेला नाहीये. परंतु जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टीवरती पडदा टाकून काही ठराविक एका पक्षाला आणि ठराविक काही नेत्यांनाच अध्यक्ष महोदय बदनाम करण्याचा घाट हा काही मंडळींनी घातलेला आहे. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला ही मागणी त्यावेळी झाली होती त्यावेळेला प्रत्येक वेळी निवडणुका जवळ आल्यात की आरक्षणाचं पिल्लू हे सोडलं जायचं. कुठेतरी आरक्षणाचा मराठा समाजाचा त्या ठिकाणी सहानुभूतीपूर्वक राजकारण केलं जायचं, समाजामध्ये सहानुभूती मिळवल्या जायची, आपणच मराठा समाजाचे कसे नेते आहोत हे दाखवलं जायचं आणि सहानुभूती घेऊन त्या ठिकाणी मराठा समाजाचे मतं घेऊन त्या ठिकाणी जवळपास 36 वर्ष अध्यक्ष महोदय सत्तेचे फळ त्या ठिकाणी चाखलेत.
आणि ज्या लोकांनी हे सत्तेचे फळ चाखलेत अध्यक्ष महोदय, आज तेच लोक या सभागृहामध्ये विचारत आहेत की मराठा आरक्षण हे शिंदे फडणवीस सरकार का देऊ शकत नाही. अध्यक्ष महोदय, जवळपास 36 वर्ष आज जे काही वातावरण महाराष्ट्रामध्ये पेटलेलं आहे किंवा 2014-15 साली पेटलं होतं, ते वातावरण असं होतं, प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापित. जे ठराविक जे मराठा समाजाचे घरं होते कायमस्वरूपी त्यांनाच त्या ठिकाणी न्याय दिला जायचा. कारखानदारी असेल, शैक्षणिक संस्था असेल, सूतगिरण्या असतील, अशा माध्यमातून त्या ठिकाणी तत्कालीन जे काही नेते होते त्या नेत्यांच्या छत्रछायेखाली या महाराष्ट्रातील काही मराठा समाजातील कुटुंबांनाच अध्यक्ष महोदय मोठा करण्याचा घाट त्या काळामध्ये घातला गेला. आणि जेव्हा 2014 साली शिंदे फडणवीस सरकार त्या ठिकाणी आलं, भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार त्या ठिकाणी आलं आणि हे सरकार आल्यानंतर कुठलंही जातीपातीचं राजकारण न करता फडणवीस साहेब हे विकासाचं राजकारण करत आहेत आणि या विकासाच्या राजकारणामध्ये कशा पद्धतीने आपल्याला खोडा घालता येईल ही भावना त्या ठिकाणी काही पक्षांची होती, काही महाराष्ट्रातील सो कॉल्ड नेत्यांची होती. आणि त्यातूनच अध्यक्ष महोदय आपण सर्वांनी पाहिलं 2016-17 साली जो मराठा समाज, ज्या मराठा समाजाच्या महिला ह्या कधी त्यांच्या घरामधल्या जी लिव्हिंग रूम आहे त्या खोलीमध्ये सुद्धा येत नव्हत्या, त्या मराठा समाजाच्या महिला अध्यक्ष महोदय रस्त्यावरती उतरल्या. लाखोच्या संख्येने अध्यक्ष महोदय मोर्चे निघाले, रस्त्यावरती महिला आल्यात, पुरुष आलेत, अगदी छोटे छोटे मुलं बाळ सुद्धा अध्यक्ष महोदय त्या मोर्चामध्ये आले. जवळपास 58 मोर्चे या महाराष्ट्राने पाहिलेत, महाराष्ट्रानेच नाही तर संपूर्ण जगाने पाहिलेत. त्याची नोंद अध्यक्ष महोदय गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये त्या ठिकाणी घेतली. अतिशय शांततेच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय हे मोर्चे निघालेत. खरं तर जेव्हा हे मोर्चे निघाले तेव्हा ज्या लोकांनी हे मोर्चे काढलेत तेव्हा त्यांचे मनसुबे वेगळे होते की बाबा फडणवीस साहेब हे आरक्षण देऊच शकणार नाही, त्याच्यामुळे आपण शांत राहा, फक्त आपली ताकद दाखवा, 100% फडणवीस सरकार हे अडचणीत येणार आहे. अध्यक्ष महोदय, त्या काळामध्ये फडणवीस साहेबांच्या जातीवरती सुद्धा काही लोक गेलेत, जातीवरतीच नाही तर वैयक्तिक त्यांच्या कुटुंबापर्यंत गेले. साहेब आरक्षण मागतोय तुमची घरची, म्हणजे मला या ठिकाणी तो शब्द सुद्धा उच्चारावा वाटत नाही अध्यक्ष महोदय, इथपर्यंत त्या ठिकाणी मराठा समाजातल्या काही नेत्यांनी बोलून दाखवलं. अध्यक्ष महोदय, हे सगळं काही राजकारण आहे, हे राजकारण सर्वसामान्य जनतेला कळतं. हे राजकारण कोण करतंय, हे लाखोच्या संख्येने जे मोर्चे त्यावेळेला निघाले होते यांना कोणी फंडिंग केलं, हे सगळं काही महाराष्ट्र अध्यक्ष महोदय शांततेने पाहत होता. कोणी काही बोलून दाखवलं नाही, कारण प्रामाणिकपणे फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका त्या ठिकाणी दर्शवली. किंबहुना भूमिकाच नाही तर प्रत्यक्ष त्यांनी ते कार्य करून दाखवलं. अध्यक्ष महोदय, जेव्हा या महाराष्ट्र राज्याची मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून एक समन्वय समिती त्या ठिकाणी नेमल्या गेली होती, त्या समन्वय समितीसोबत स्वतः फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी चर्चा करायचे, बैठका घ्यायचे. त्या ठिकाणी सगळ्यात मोठं आव्हान होतं की कोर्टामध्ये हे आरक्षण टिकलं पाहिजे. या सभागृहामध्ये फडणवीस साहेबांनी कायदा केला, सर्व पक्षांनी त्या ठिकाणी त्याला सहमती दर्शवली, सर्वानुमते कायदा पारित झाला. आणि दुसरं महत्वाचं काम होतं ते म्हणजे कोर्टामध्ये हे आरक्षण टिकलं पाहिजे. आणि कोर्टामध्ये फडणवीस साहेब हे आरक्षण टिकूच शकणार नाहीत ही भावना तेव्हाच्या विरोधी पक्षांमध्ये होती आणि नेत्यांमध्ये होती. अध्यक्ष महोदय, मी स्वतः साक्षी आहे, फडणवीस साहेबांनी त्यावेळेला सकाळी 3-3, 4-4 वाजेपर्यंत या मराठा आरक्षणाच्या समन्वयकांसोबत बैठकी घेतल्यात की कशा पद्धतीने आपण युक्तिवाद केला पाहिजे, कशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी आपल्याला आपला जो मराठा समाज आहे हा मराठा समाज मागासलेला आहे हे आपण दाखवू शकलो पाहिजे. ह्या ज्या काही तांत्रिक बाबी आहेत त्या तांत्रिक बाबींचा अभ्यास केला आणि मराठा समाजाला टिकणारं आरक्षण माननीय फडणवीस साहेबांनी दिलं. हायकोर्टामध्ये आरक्षण टिकलं अध्यक्ष महोदय, आणि हे आरक्षण टिकल्यामुळेच त्यानंतर 2019 मध्ये ज्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये या महाराष्ट्रामध्ये जो सर्वात मोठा समाज आहे त्या सर्वात मोठ्या समाजाने भारतीय जनता पार्टी शिवसेनेला त्या ठिकाणी मतदान रूपी आपला आशीर्वाद दिला. अध्यक्ष महोदय, 30-40 वर्षाचा इतिहास तुम्ही पहा या महाराष्ट्राचा, असा कुठलाही पक्ष नाही की त्या पक्षाने या गेल्या 30-40 वर्षामध्ये शंभरीचा आकडा त्या ठिकाणी पार केला. हा आकडा आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या सरकारने अध्यक्ष महोदय पार करून दाखवला. अध्यक्ष महोदय, मी विदर्भातून आहे, परंतु मी स्वतः मराठा कुणबी समाजाची आहे, त्याच्यामुळे माझी विनंती आहे की आपण बेल वाजवू नका. 5 मिनिटांमध्ये मी कन्क्लूड करते. अध्यक्ष महोदय, मराठा समाजाने अपेक्षेने त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या पारड्यामध्ये आपलं जे काही मतदान रूपी आशीर्वाद आहे ते त्या ठिकाणी टाकलं आणि पुन्हा एकदा फडणवीस सरकार त्या ठिकाणी येणार, परंतु उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी गद्दारी केली आणि गद्दारी केल्यानंतर त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार आलं अध्यक्ष महोदय. आणि हे महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर 27 जुलै 2020 रोजी सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा मराठा आरक्षणाची सुनावणी चालू होती अध्यक्ष महोदय, तेव्हा राज्य सरकारचे वकील असलेले मुकुलजी रोहतगी यांनी न्यायालयामध्ये ऑन रेकॉर्ड सांगितलं की सरकारच्या वतीने जी माहिती आम्हाला मिळणं अपेक्षित आहे, जी कागदपत्र आम्हाला मिळणं अपेक्षित आहे, ते कागदपत्र आम्हाला सरकारच्या अधिकाऱ्यांकडून, सरकारकडून मिळत नाहीत. अध्यक्ष महोदय, मुकुलजी रोहतगी यांचं हे जे वक्तव्य होते ऑन रेकॉर्ड असल्यामुळे सगळ्या वर्तमानपत्रामध्ये, न्यूज चॅनलमध्ये ती ब्रेकिंग न्यूज चालली. तेव्हाचे लीडर ऑफ ऑपोजिशन असणारे सन्माननीय फडणवीस साहेबांनी वेळीच ठाकरे साहेबांना, पवार साहेबांना या ठिकाणी योग्य त्या खबरदारी घेण्याच्या सूचना केल्या. परंतु अध्यक्ष महोदय, ज्यांना मराठा समाजाला आरक्षणच द्यायचं नाहीये अशा लोकांनी सोयीस्करपणे फडणवीस साहेबांनी ज्या काही सूचना केल्या होत्या त्या सूचनांकडे कानडोळा केला. आणि अध्यक्ष महोदय, आपण बघतो मराठा समाजासाठी काळा दिवस असणारा 9 सप्टेंबर रोजी सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाचं आरक्षण त्या ठिकाणी घालवलं. अध्यक्ष महोदय, ज्या दिवशी हे आरक्षण गेलं 9 सप्टेंबर रोजी, तो दिवस सुद्धा अध्यक्ष महोदय मोठा चमत्कारिक होता. म्हणजे जो मराठा समाज आरक्षणासाठी लाखोच्या संख्येने आपल्या मुलाबाळासहित, बायकांसहित रस्त्यावरती उतरला होता, तो मराठा समाज पवार साहेब सत्तेमध्ये असताना ज्या दिवशी आरक्षण गेलं, एकही मराठा समाजाचा नेता अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी दुःख व्यक्त करताना आम्हाला दिसला नाही.
नाही, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही.
ही शोकांतिका आहे.
काही आता इथे सभागृहाचं मला परंपरा माहिती नाही आहे.
2 वर्ष आपण सत्तेमध्ये होतात.
नाही राहुल, नाही नाही, काही गरज नाही.
आपण सत्तेमध्ये असताना आपल्या आशीर्वादाने हे सरकार बनलेलं होतं आणि हे सरकार आपल्या आशीर्वादाने बनलेलं असताना आपण ज्या समाजाचे नेते स्वतःला म्हणवतो त्या समाजाचं आरक्षण आपण घालवलेलं असताना आपण आज काय करतोय अध्यक्ष महोदय, ही भावना सुद्धा त्यांच्या मनामध्ये नव्हती.
बरोबर, मला तसं 11:30 12ला जेवायचं सवय, त्यामुळे तसं काही प्रॉब्लेम नाही.
अध्यक्ष महोदय, माझं जरी मतदारसंघ हा विदर्भात असला तरी जालना जिल्हा हा मला 12 किलोमीटर आहे. आंतरवाली सराटीमध्ये जो काही प्रकार त्या ठिकाणी झाला त्या प्रकाराचा आम्ही निषेधच करतो अध्यक्ष महोदय. परंतु अध्यक्ष महोदय, मराठा समाजाला बदनाम करण्यासाठी कोणीतरी राजकारण तर करत नाहीये असं अध्यक्ष महोदय आमच्या सर्वसामान्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी विचार येतो. अध्यक्ष महोदय, पोलीस बांधवामध्ये सुद्धा त्या ठिकाणी दगडफेक झाली. ती दगडफेक झाल्यानंतर पोलीस बांधवांनी सुद्धा लाठीचार्ज केला. परंतु तो जो काही प्रकार आहे तो प्रकार अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त राजकारणाचा आहे. ज्या दिवशी ही घटना घडली ती घटना घडायच्या आदल्या दिवशी 3 वाजेपर्यंत कुठल्या पक्षाचे लोक त्या ठिकाणी सन्माननीय जे नेते आहेत त्या नेत्यांचे कान भरत होते हे अध्यक्ष महोदय संपूर्ण महाराष्ट्र बघत होता.
त्या गावचे जे सरपंच आहेत ते कुठल्या पक्षाचे आहेत अध्यक्ष महोदय, ते सुद्धा अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये, सभागृहाच्या पुढं अध्यक्ष महोदय आलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे चमत्कारिक वाटतं अध्यक्ष महोदय, ज्या फडणवीस साहेबांनी मराठा समाजाला फक्त आरक्षणच दिलं नाही तर अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजाच्या तरुणांना एक नवसंजीवनी दिली, बार्टीच्या धर्तीवरती सारथी काढलं आणि तेच लोक अध्यक्ष महोदय आज फडणवीस साहेबांना त्या ठिकाणी नाव ठेवत आहेत. अध्यक्ष महोदय, हे जे काही राजकारण आहे हे राजकारण अध्यक्ष महोदय थांबलं पाहिजे. आमची प्रामाणिक इच्छा आहे, मी ज्या मतदारसंघातून येते किंवा ज्या विदर्भामधून येते अध्यक्ष महोदय, त्या विदर्भामध्ये आमचे जे नेते होते स्वर्गवासी पंजाबराव देशमुख, देशमुख साहेबांनी संपूर्ण मराठा समाजाला आव्हान केलं की बाबांनो आपण कुणबी प्रमाणपत्र घ्या आणि ज्या काही या सरकारच्या योजना आहेत त्याचा लाभ आपण घ्या. परंतु अध्यक्ष महोदय, त्या काळामध्ये आमच्या मराठवाड्यातली जी नातेवाईक मंडळी आहे त्यांनी ते ऐकलं नाही म्हणा आणि आज त्यांना त्यांच्यावरती अध्यक्ष महोदय उपासमारीची वेळ येते. अध्यक्ष महोदय, आमच्या ज्या विदर्भातल्या मुली आहेत त्या विदर्भातल्या मुलींना मराठवाड्यामध्ये खूप डिमांड आहे, कारण त्यांच्याकडे ओबीसीचं सर्टिफिकेट आहे. निवडणुकांसाठी हे सर्टिफिकेट महत्वाचं येतं. ज्या पद्धतीने विदर्भातल्या मुलींना तिकडे डिमांड आहे अध्यक्ष महोदय, परंतु तेच मराठवाड्यांची मुलगी जर विदर्भात करायची असेल अध्यक्ष महोदय, तर दोन वेळा आमच्या विदर्भातला मराठा समाज त्या ठिकाणी विचार करतो अध्यक्ष महोदय. आमचे रोटी बिटी व्यवहार आहेत, वर्षानुवर्षाचे आमचे नातेसंबंध आहेत अध्यक्ष महोदय, परंतु ही जी काही क्लिष्टता त्या ठिकाणी आलेली अध्यक्ष महोदय, ती कुठेतरी खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय आपण दूर करावी. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी कन्क्लूड करते.
कन्क्लूड करा मॅडम, कन्क्लूड करा.
कन्क्लूड करताना एवढंच सांगते, आज आदरणीय शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी आणि अजितदादांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे अध्यक्ष महोदय. स्पष्टपणे सांगितलेलं आहे की राज्य सरकार हे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करते अध्यक्ष महोदय. तरी सुद्धा काही लोकांनी ज्या पद्धतीने सरकारला वेठीस धरलेले अध्यक्ष महोदय, ते कुठेतरी चुकीचं आहे. मला असं वाटतं अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने ते समाजाला आरक्षण देण्यासाठी लढत आहेत त्याच पद्धतीने आज सर्वसामान्य मराठा समाज सुद्धा त्या ठिकाणी आरक्षण, आपल्या समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. परंतु अध्यक्ष महोदय, जे काही वेठीस धरणं चालू आहे, गावागावामध्ये जे नेत्यांना त्या ठिकाणी गावबंदी केलेली आहे, हे अध्यक्ष महोदय कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि याच्या मागं कोण राजकारण करतंय का हे सुद्धा अध्यक्ष महोदय तपासलं पाहिजे. एकीकडं काही नेत्यांना गावबंदी राहते आणि काही नेत्यांच्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय यात्रा सुद्धा निघतात, तेव्हा मात्र सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते अध्यक्ष महोदय, की जे लोक आज म्हणत आहेत आरक्षणामध्ये राजकारण नको करायला, तेच लोक तर अध्यक्ष महोदय राजकारण करत नाहीये, किंवा भविष्यामध्ये सुद्धा हा महाराष्ट्र कसा भडकेल याच्यासाठी प्रयत्न तर नाही करत आहे. ह्या सगळ्या गोष्टी अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये पुढे स्पष्ट झाल्या पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि मराठा समाजाच्या आरक्षणासोबतच आज समाजामध्ये धनगर समाजाला सुद्धा अध्यक्ष महोदय न्याय देण्याची भूमिका आपण दर्शवली पाहिजे. आज अध्यक्ष महोदय, आमचा राजपूत समाज असेल, बंजारा समाज असेल, या दोन समाजामध्ये सुद्धा तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत अध्यक्ष महोदय. तो सुद्धा अध्यक्ष महोदय तेढ आपण त्या ठिकाणी कसा संपुष्टात आणता येईल याच्यासाठी प्रयत्न करावेत अध्यक्ष महोदय. मी पुन्हा एकदा मराठा समाजाला, ओबीसी समाजाला कुठेही धक्का न लावता मराठा समाजाला राज्य सरकारने आरक्षण द्यावं अशी विनंती आपल्या माध्यमातून करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.